नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे आंतरराष्ट्रीय चहा दिन. या चहा प्यायला. चला तर मी आता चहा बनवत आहे, मस्त चहा बनवत आहे, स्ट्रॉंग. बघा, चहा आपण कधीही पिऊ शकतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री. चहाचे विविध विविध प्रकार आहेत. चला तर आज मी चहा बनवणार आहे, कारण आज आंतरराष्ट्रीय चहा दिन आहे, त्यामुळे आज मी चहाची रेसिपी शेअर करत आहे. चहाची गेली 300 वर्ष चहाची प्रत्येक देशातली वेगवेगळी रीत आहे, चहा बनवण्याची पद्धत आहे. कुणी लिंबू पिळून चहा पितो, कुणी आलं अद्रक टाकून म्हणजे. तर आता मी 2 चमचे चहा पावडर टाकलेली, 2 चमचे साखर टाकलेली आणि छानशी आता चहाला उकळी आलेली आहे. चला तर आता आपण 1 कप दूध टाकून देऊया आणि असा मस्त चहा उकळून घेऊया. चहा असा कंटाळवाणा दिवस काढून टाकतो. चहाने फ्रेश वाटतं, चहाने तरतरी येते आणि चहा प्यायल्यावर ताजे तवाने वाटते. चला तर असा चहा बनवलेला आहे मी मस्त. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट झालेला आहे आपला चहा आणि खूप टेस्टी आहे. चहा पावडर छानशी आपली चांगली उकळू द्यायची, त्याने चहाला स्वाद चांगला येतो आणि चवही छान लागते. चला तर अशा प्रकारे मी चहा बनवलेला आहे, 2 कप चहा आणि बिस्किटे. तुम्हाला जर माझी चहाची रेसिपी आणि चहा दिन विशेष काही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.